नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Nagpur जिल्ह्यातील पंचायत समिती पारशिवनी तहसीलच्या शिक्षण विभागांतर्गत चालवल्या जाणाऱ्या घाटपेंढरी या जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक बाबूलाल धुर्वे यांच्यावर मद्यप्राशन करून मुलांना शिकवल्याप्रकरणी पारशिवनी शिक्षण विभागाच्या केंद्रप्रमुखांनी कठोर कारवाईचे संकेत दिले आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार कांडपेंढरी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक बाबूलाल धुर्वे हे मुलांना शिकवत असताना दारू पिऊन त्यांना शिकवण्यासाठी नेहमी येत असतात. याबाबत पारशिवनी शिक्षण विभागाकडे अनेक तक्रारी देखील येत होत्या. याबाबतीत पारशिवनी शिक्षण विभागाच्या केंद्रप्रमुख चेतना बोबडे व पंचायत समिती सभापती मंगला निंबोणे यांनी भेट दिली असता मुख्याध्यापक बाबूलाल धुर्वे हे दारूच्या नशेत दिसले, तर त्यांच्या मोटरसायकलच्या डिक्कीमध्ये मध्य प्रदेश येथील इंग्लिश दारू देखील सापडली. तर मुख्याध्यापकांचे रेकॉर्ड तपासले असता एक डायरीमध्ये सट्टेबाजीचे संपूर्ण रेकॉर्ड लिहिलेले आढळून आले आहे. एकीकडे विद्यार्थ्यांचं भविष्य घडवणारे शिक्षक दारू पिऊन आराम करत असतात. यावेळी 29 मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी अंगणवाडीत जेवण शिजवणाऱ्या महिलांच्या खांद्यावर असल्याचं चित्र आमच्या चॅनलच्या प्रतिनिधींना दिसून आलं. विद्यार्थ्यांना घडवणारे गुरु जर दारू पिऊन शिकवत असतील तर सट्टा जुगार लावत असतील तर विद्यार्थ्यांना काय आदर्श घ्यावा असा प्रश्नचिन्ह सध्या उपस्थित होत आहे. Garja Maharashtra 24 news करिता घाटपेंढरीवरून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, Nagpur.
ठीक आहे सर, आज मी जेव्हा इथे व्हिजिट दिली तर मला इथं असं निदर्शनास आलं की सर मद्यपान करून आहे. तर याबाबत आता या गोष्टीची दखल घेण्यात येईल आणि तसं व्हिजिट लिहिलं आहे आणि आपल्या वरिष्ठ कार्यालयाकडे याबाबतचा मी पाठपुरावा करणार. नाही, आपण शैक्षणिक क्षेत्रात आता विद्यार्थ्यांना आदर्श कसा घडवायचा हे आपण शिकवत असतो आणि जर शिक्षकच असे राहिले तर ते आपल्या विद्यार्थ्यांना काय आदर्श सांगतील? तर ही बाब तर अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे आणि याची दखल घेतली आहे मी आणि वरिष्ठ कार्यालयाकडे याबाबत सांगते.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.